या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एम्प्लॉई कसे ॲड करायचे. सर्वप्रथम स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे युजर टॅबवर क्लिक करा आणि रोल्सवर जा. इथे आधीपासून तयार केलेले रोल्स दिसतील. आता एम्प्लॉईवर क्लिक करा. इथे तुमचे ऑफिसचे कर्मचारी दिसतील. नवीन कर्मचारी जोडायचा असल्यास ॲड बटनावर क्लिक करा. कर्मचारीची संपूर्ण माहिती भरा, जसे की नाव, मोबाईल नंबर, ईमेल, रोल आणि ज्या गरजेच्या डिटेल्स असतील त्या फिल करा. नंतर सबमिट करा आणि कन्फर्म करा. आता तुमचा कर्मचारी यशस्वीरित्या ॲड झाला आहे.